मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठे नवे अपडेट, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, अखेर शासन निर्णय निर्गमित. तर या बातमीचे शीर्षक आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आताच्या घडीचे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली समोर, माहिती जाणून घ्या सविस्तर. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली सर्वात मोठी बातमी. राज्य संबंधित कर्मचाऱ्यांच्या बातमीच्या संदर्भात शासन निर्णय सुद्धा निर्गमित झाला आहे. शासन निर्णयात काय नमूद केले आहे? कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना हा शासन निर्णय लागू आहे? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अशी कोणती मोठी ब्रेकिंग न्यूज आहे? आजच्या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आणि उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. तर करूया दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, ही बातमी महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 27 मे 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार दिनांक 1/1/2024 ते 31/12/2024 या गटात गट विमा योजना GIS योजनेअंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांचे सदस्यत्व संपुष्टात आले असेल अशा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे देय बचत निधी प्रदान तक्ते सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. वित्त विभागाच्या दिनांक 31/1/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सदर 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीमध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी बचत निधीच्या लाभाचे परिगणितीय तक्ते निर्गमित करण्यात आले आहे. त्यानुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या परिगणितीय तक्ते सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले. यानुसार 1/1/2025 ते 31/12/2025 या कालावधीमध्ये राजीनामा दिला असेल, सेवेत असताना मृत्यू पावला असेल किंवा नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाला असेल किंवा इतर कोणत्याही कारणाने ज्या कर्मचाऱ्यांचे सभासदत्व संपुष्टात आले आहेत अशा सदस्यांना गट विमाच्या मध्ये जमा केलेले पैसे व्याजासह परिगणितीय तक्त्यामध्ये नमूद केले आहे आणि अशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या वारसदारांना तक्त्यात नमूद केलेल्या निधीची रक्कम देण्याची कार्यवाही संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा कार्यकारी अधिकारी, ज्याला आपण शिवो म्हणतो, यांनी करावयाचे निर्देश देण्यात आले आहेत. याशिवाय सदर बचत निधीवर 1/1/2025 पासून दर साल 7.1% दराने व्याज देण्यात येणार आहे आणि हे तिमाही व्याज असेल आणि तिमाही चक्रवाढी व्याज दर अनुज्ञेय करण्यात निर्देश देण्यात आले आहे. आणि अशा प्रकारची अत्यंत कर्मचाऱ्यांच्या महत्त्वाच्या आणि फायद्याची बातमी आपण स्पष्ट केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपणासाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.